तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना. आजचा जो व्लॉग आहे तो आहे शॉपिंगचा व्लॉग. आता शॉपिंग करायला जायचं आहे. तसं आई म्हणली की शॉपिंग करायला जायचं आहे, काही काही गोष्टी तिला घ्यायच्यात. म्हणलं सोबत मी पण येतो, म्हणजे ती तसं म्हणलीच होती, कारण एकटी कुठं जाणार. मग सोबत बाबा आले, आम्ही सगळेच जण जाणार आहेत. आता आमचा अंबाजोगाईचा मंडी बाजार तुम्हाला दाखवतो. मंडी बाजारातच खूप चांगले चांगले दुकान आहेत शॉपिंग करायची. काय काय घ्यायचं आहे, कसं कसं आहे तुम्हाला सगळ्या व्लॉगमध्ये दाखवतो. व्लॉग पुढं कंटिन्यू बघत राहा. आई बाबा गेले आहेत गाडीवरती, मोटरसायकलवरती, आणि मी स्कूटीवरती जातो आहे. सो चला मग आपण आता जाऊयात शॉपिंगसाठी. तर ही आहे आमची मंडी बाजार मित्रांनो. इथेच आपण आता शॉपिंग करूयात. भरपूर सारे दुकाने तुम्हाला दिसत असतील इथे.
100-200 दिले तर कसले टॉपाटॉप.
इथं सेल चालू आहे, ह्या सेलमुळं खास आम्ही आलो होतो. आत्ता दुकानात आम्ही बघत आहोत बेडशीट्स आणि सोफ्याचे कवर्स. काही पसंत पडत आहेत, काही महाग वाटत आहेत. तर ते काका आम्हाला दाखवत होते. आईचं त्यातही बार्गेनिंग चालूच होतं. जरा इथे महाग वाटले आम्हाला पण. आणि इथे बराचसा स्टॉक त्यांनी सेलसाठी लावून ठेवलेला होता, जसं तुम्ही बघू शकता. ह्या दुकानात पण थोडे सेल असूनही महाग वाटले बेडशीट्स आणि कवर्स, त्यामुळं आम्ही आता दुसऱ्या दुकानात जात आहोत. I don't know मला तुम्हाला आवाज येतोय का नाही माझा, बघूयात काय होतं. तिकडच्या तर दुकानातले बेडशीट्स आणि कवर्स सोफ्याचे जरा महाग वाटले सेल असूनसुद्धा, त्यामुळं आता मी इथं गाडी लावून आम्ही नवीन दुकानात आलो. चला मग जाऊयात. शॉपिंग म्हणजे अवघड आहे. ॲक्च्युली या दुकानात आलो आणि माझ्या कॉलेजचाच फ्रेंड भेटला, त्याच्याशी थोडं गप्पा मारल्या. आता बघूयात काय घेतात आई बाबा. हे का
एकत्रच घ्या, वेगळं कसं कट केलेलं कशाला?
कितीला आहे?
950.
950.
10.5, 950.
अच्छा, हे 650 पूर्ण सेट. हे बेडशीट कितीला?
799.
एकच का?
ते हे एक घेतलं,
800.
एकत्र येतात असं.
हे एक.
हे पण आणि हे पण सगळे 800चे आहेत. तीन घेतले का?
हे.
हो. आईचं चालू आहे इथं बार्गेनिंग आणि मला आता कंटाळा येतोय. खूप वेळ झालं बार्गेन चालू आहे, मी बसलो आहे, काहीच करू शकत नाही यार.
जड सामान घेतलेलं आहे आम्ही आणि आता आम्ही जात आहोत माझ्यासाठी ट्रॅव्हलिंग बॅग घ्यायची आहे. चला मग ट्रॅव्हलिंग बॅग घ्यायला. सामान खूप जड आहे पण आता ऑप्शन नाही आहे. बेडशीट्स आणि कवर्स घेतलेत. चलो.
त्याच्यामध्ये काय मरून कलर आहे समोरचा, दोन्ही बॅग ह्या बॅग मधले हे दोन
नाही, सेमच आहे. सो फायनली आपली बॅग घेतली आहे मी. चांगली मिळाली, कमीमध्ये मिळाली, ओळखीचेच होते. आईने खूप बार्गेनिंग केलं. आता सगळं मेन मेन शॉपिंग झालेलं आहे. आता थेट आपण घरी जाऊयात. गाडी इथं लावली एका गल्लीमध्ये जवळच. चलो मग घरी जाऊयात आता. Shopping डन आणि सगळं ह्या बॅगमध्येच आम्ही सामान टाकलं. फायनली घरी आलेलो आहे. Shopping done. आपली बॅग मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो बॅग. सो ही आपली बॅग आहे आणि ना मला व्हील्सचीच बॅग हवी होती कारण खूप जड सामान माझ्याकडं आणि ती उचलायला ना खूप अवघड होत होतं जेव्हा ट्रॅव्हलिंगच्या वेळेस. त्यामुळे मला अशी बॅग घ्यायचीच होती आणि कंपनीचीच घ्यायची होती. ह्याला 3 वर्षांची वॉरंटी आहे, त्यामुळं आपल्याला काही टेन्शन नाही. एक नंबर बॅग आहे, 20 किलो. इथं पासवर्ड आहे ह्याचा, तुम्ही पासवर्ड टाकून इथं लॉक करू शकता चेन. 20 किलोची कॅपॅसिटी आहे जवळपास आणि 8 व्हील्स आहेत जवळपास, म्हणजे दोन दोनचे असे. सो अशी आहे आपली बॅग. छानपैकी चहा घेत हा ब्लॉग मी आता एंड करतोय विथ स्माइली. तुम्ही बघू शकता, असंच हसत राहायचं आहे आणि माझे ब्लॉग बघायचे तुम्हाला, लाईक पण करायचे, शेअर आणि सबस्क्राईब पण करायचे. Thank you. Yes.